चला आज बनवूया पालकच्या पानापासून कुरकुरीत अशी अख्ख्या पानाची आपण भजी बनवले. तर एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी झाली, तर एकदम टम्म फुगलेली बघा. तर चला झटपट रेसिपीला आपण सुरुवात करू. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला मी रेसिपीला एकदम टम्म असे पण फुगलेत आणि झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला पालकची भजी बनवण्यासाठी आपण एक वाटी इथे बेसन पीठ घेतले, त्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचे. एक चम्मच आपण ओवा घेतला आहे, तर ओवा थोडासा हातावर क्रश करून टाकला तरी चालेल. आणि 2-3 मिरच्या अशा मी बघा याला ग्राइंड करून घेतले, आता चॉपरमध्ये चॉप करून घेतले. तर आवडत असेल तिखट तर टाका, आता स्किप केलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. एक ग्लास आपण पाणी घेतले, मी तुम्हाला किती पाणी लागतं सांगते. एक वाटी बेसन पीठ आहे आपलं. ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं, एकदम पातळ करायचं नाही आणि एकदम घट्टही करायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण हळद नाही टाकलेली, तुम्ही हवं तर हळद टाकू शकता थोडीशी कलरसाठी, पण मी हळद नाही टाकली इथे. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. एकदम पातळ केलं ना तर त्याला कोटिंग लागणार नाही पानाला, आणि एकदम घट्ट केलं तर ते जास्तच एकदम बेसन घट्ट घट्ट होईल. तर पाहिजे तसे आपल्याला कुरकुरीत होणार नाहीत भजे, त्यामुळे मेजरमेंट एकदम व्यवस्थित ठेवा. हे बघा पूर्ण एक ग्लास आपल्याला पाणी लागले, म्हणजे एक ग्लासात फक्त एक दोन चम्मच पाणी उरले आपलं पोहे खायचे, बाकी जास्त पाणी उरलं नाही. तर हे बेसन पीठ आपण 5-6 मिनटं ठेवलं होतं मुरत. त्यानंतर इकडे बघा मी पालकची पानं असे बारीक बारीक मीडियम साईजमध्येच घेतले, जास्त मोठे नाही आणि जास्त बारीक पण नाही. आणि याला स्वच्छ धुवून घेतले बघा, चाळणीमध्ये ठेवले होते. तर चला आता आपण लगेच झटपट अशी भजी बनवायला घेऊया. अशा पद्धतीने बेसन लावून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झाले की याच्यामध्ये टाकूया. गॅसची फ्लेम थोडी मी फास्ट ठेवली. तर याच्यावरून आपण थोडं थोडंसं तेल सोडूया, म्हणजे वरच्या साईडने पण हे टम्म फुगतील.
आणि आपल्याला दोन्ही साईडने ना छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत याला फ्राय करायचं आहे. Golden colour low to medium गॅसवर करा. नंतर थोडेसे व्यवस्थित एका साईडने फ्राय झाले की गॅस लो टू मिडियम ठेवायचा. आणि बघा छान असा गोल्डन कलर आला आहे. तर आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपले बाकीचे पण आपण फ्राय करूया. वरच्या साईडने थोडंसं तेल थोडं सोडलं ना तर वरच्या साईडने पण असे टम्मू फुगतात. तर भजी आपली बनवून झालेत बघा आणि एकदम टम कुरकुरीत अशी भजी आपली तयार झाली. मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा. बघा एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी आपला पालक भजी तयार झाले. गरमागरम तुम्ही पावसामध्ये एन्जॉय करा. आता पावसाचे दिवस चालू आहेत ना, तर गरमागरम असे एन्जॉय करा. बघा कुठलाही तोडून बघा, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपली भजी तयार झाले. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.